तर नमस्कार मंडळी, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आज चाललो आहे भाऊच्या धक्केला, म्हणजे चिंबोऱ्यांसाठी घास आणण्यासाठी चाललो आहे. तर त्या जेवायला बी मावरं मिळलं तर घेऊन येऊ. आता भांग जायलेलं आहे, तर भांगण घास नाही, त्यासाठी चाललो आहे भाऊच्या धक्केला. आणि ते काय लोकेशन आहे ते बी तुम्हाला नक्की दाखवते. तर चला निघते आता भाऊच्या धक्केला.
गाडीवरती जाणार आहे का?
हो, मी गाडीवर जातो.
तरी पण किती तासाचा प्रवास आहे?
एक घंटा लागेल. जर रस्ता खाली असला तर एक घंटा लागेल, तर थोडं ट्रॉफिक असली तर एक सव्वा या दीड घंटा, सव्वा घंटा जास्तीत जास्त, दीड घंटा तर लागणार नाही.
म्हणजे वाम मच्छी आणायला चाललेत का?
हां, पण तर मी तिथंच जातो वाम मच्छी आणायला. तर
त्याच्यावरती आपल्या घरी जेवायला पण मासे आणणार.
हां, मासे म्हणजे तिथं कसं, इथं असं कसं लोकलमध्ये घ्यायला गेलं तर जी 400ची मच्छी असते ती ती 800 1000 रुपये हे लोक सांगतात. तर कसं घरी कधी खायला लागली तर मग कसं चारा बी येतो आपला वांबी, आणि त्यात काय भेटली पापलेटे बिपलेटे काय थोडीफार तर आणून कसं 2-3 दिवसासाठी आपला हे होऊन जातं गुजारा.
हम्म. काम चालतं म्हणजे.
हां, काम चालतं. म्हणजे कसं इथं कसं लोक आता कसं त्यांचं नाही, म्हणजे ते लोक महाग विकतात, म्हणजे कसं ते लोकांचं बी अन्न आहे, बर्फ मारणं आहे, थोडं बसणं आहे, मेहनत आहे.
म्हणजे त्यांची पण मेहनत आहे.
पण ते कसं आता आपलं म्हणजे खेकड्यांना चारा आणायला आपण जातो, तर त्यात आपल्याला जर मच्छी भेटते स्वस्त तर तिथून आपण घेऊन येतो.
हम्म. हम्म.
आणि त्याचसाठी आता चाललो आहे भाऊच्या धक्क्याला. तर चला मंडळी, तिथलचं काय लोकेशन आहे ते तुम्हाला नक्की दाखवतो. ओके, तर चला या तुम्ही बी भाऊच्या धक्क्याला. तर मंडळी हे बघा, हे आलं शिवडी स्टेशन समोरच आहे. जर कधी तुम्हाला लागली सुकी मच्छी त्या स्टेशन समोरच आहे. आणि चांगल्या म्हणजे स्वस्त दरामध्ये तुम्हाला इथं मच्छी भेटेल. हे बघा, हे शिवडी स्टेशन आहे.
तर याच्या पुढं आता चला भाऊच्या धक्क्यावर भेटू. तिथलं मी तुम्हाला काय छानसं एक लोकेशन दाखवतो. आपले हे बघा, आलोय आता भाऊच्या धक्क्याला. हे बघा, मार्केट बघू शकता. पहिले त्या साईडून होतं, आता या साईडून घेतलं आहे. त्या साईडचा तो रस्ता बंद केला आहे, म्हणजे काम चालू आहे तिथं. तर जेटी आता या साईडून काढलेले. तर चला, समोरच आहे बघा मार्केट. तर तुम्हाला आता दाखवतो मार्केट. या 1000 मध्ये सुरमई घेतली खायला. एक नंबर सुरमई आहे. हे बघा, 1000 मध्ये घेतले. तर आज मस्तपैकी आपण सगळेजण मिळून खाऊया.
ये मुंबई का आखिरी निशान. ये मुंबई को राजनीति वाले लेते नहीं है भाई, बीजेपी सरकार. इसको भी लेके जाओ उठा के, इसका ही भाव उठाओ करो.
तर मंडळी, घेतली मच्छी, आता चाललोय घरी. तर तुम्ही लोकेशन बघू शकताय बघा भाऊच्या धक्क्याचं. आता ही नवीन जेटी झाली, पहिला ती जेटी होती, तर आता ही जेटी झाली. तर घेतली मच्छी, आता निघालो. आता थोडं पापलेट घ्यायचे. तर आज सुरमई, कुपा, वाम मच्छी हे चार क्वालिटी जे आहे तुम्हाला टेस्ट दाखवील मी. तर चला मंडळी. तर मंडळी बघा, सुरमई आहे, 2 किलोच्या आसपास आहे. ही भेटली आपल्याला मस्त 1000 रुपयामध्ये भेटलेले आहे.
ఏ వీడియో తీస్తున్నారు కానీ పోతుందా?
ఏ వీడియో తీస్తున్నారు.
ये कुपा भेटला, ये कुपा आहे, मस्त झाड आहे.
పాము కుప్ప అంతే, ఇంకేం లేదు.
हे आपल्याला 300 रुपयामध्ये भेटलेलं.
ఏ
हे आपल्याला 2 किलोची सुरमई 1000 रुपयात भेटली मस्तपैकी.
1000 రూపాయల.
हा, मस्त कडक पीस आहे.
కుప్ప कितना मिलेगा भाई?
कुपा अपने को 300 रुपये में मिला. मस्त कडक पीस आहे.
మొబైల్
मोबाईल.
तर मंडळी, ही बघा, 2 किलोच्या आसपास सुरमई आहे. ती आपण आता तुम्ही कापून घेतली. त्या मावशीने 30 रुपये घेतले कापाचे आणि कापून दिले. त्याच्या घरा बी कापले असतात, पण आपला तो मित्राला टाईम नाही, तो आता बाहेर जाणार आहे मावळ घराजवळशी, म्हणून तवाशी घेतली कापून. तर ती बघा, ही सुरमई आहे. आपल्याला 2 किलोच्या आसपास ती पडली आपल्याला 1000 रुपये, फक्त 1000 रुपये. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला? हे बघा, भारी आहे ना? 1000 रुपयामध्ये 2 किलो सुरमई. तर कवा येता भाऊच्या धक्क्यावर या आणि मावरं खावाचा आनंद घ्या. ओके मित्रांनो, हे बघा कुप्या मावरेचा गुच्छा. हे बघा कैसा गुच्छा आहे बघा, खाली 300 रुपये 1.5 किलो. हे बघा, हे बघा साईज बघा कुप्याची. आला रे आला, कुप्पा आला. कोण बोलला नाही कुप्पा, सुरमई आहे, सुरमई सुरमई. पण हे बघा हाय कुप्पा. हे बघा, हे बघा काय साईज आहे बघा, हे बघा काय साईज आहे बघा. सुरमईची तुकडी तशी, कोण बोलली सुरमईची तुकडी, पण ह्यो हाय कुप्पा. चला मंडळी, तर मंडळी हे बघा सुरमई आणि कुपा कैशी वलकाची. हे बघा, ही सुरमई कापल्यानंतर सफेद दिसते आणि कुपा कापल्यानंतर काला आणि थोडा लालट दिसते. ते बघ कसा वलकायचा हे कुपामध्ये. कधी बी तुम्ही आता कोणी तुम्हाला बोललं ही सुरमई घ्या, कापली आणि तो जर ऐसा पीस निघला तर समजायचा कुपा आहे. हे बी तुम्हाला दाखवते. हे बघा, ही आहे सुरमई, यो आहे कुपा. बघितलं? ओके. तर मंडळी हे बघा आली वाव आली, वाव आली, वाव आली. ओनली 400 रुपये. 16 वावी, 16 वावी, 16 वावी, 400 रुपये. फ्रेश वाव, फ्रेश वाव. बघा तिथं तोंडात रगत आहे बघा. हे बघा, या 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 खावायला या, लवकर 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 फटाफट, नाही तर संपून जाईल. ठीक आहे, चला मंडळी, मच्छी घेतली, कापून बी घेतलेली आहे. कापायचे मस्त एक सुरमई आणि एक कुपा कापायचे. त्या लोकांनी, त्या मावशीने 60 रुपये घेतले. आपल्याला घरी बी कापले असते, पण आज आपला खास मित्र आलाय, त्यासाठी मच्छी पाहिजे होती, म्हणून तो आला आपल्याबरोबर, माझ्याच गाडीवर आलाय. तर आता एकच गाडी आम्ही सवारी करणार आहे. तर हे बघा साईडचं लोकेशन बघू शकता. हे बघा आता चाललो घरी. तर घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो.
तर चला मंडळी, निघालो आता घरी कांजूर मारला. तर मच्छी बी घेतली, कापून बी घेतली. आता जायचं आपल्याला बोटीवरती वामी घेऊन. ही मच्छी घरी पहिला बनवायला देणार. तर आता भाऊच्या धक्क्याहून निघालो. हे बघा, हा ब्रिज आहे. तर चला मंडळी, घरी भेटू, बाय. तर मंडळी, आता तो राहायला आहे विक्रोळीला, मी राहायला कांजूर मारला. तर आला, माझ्याशी पार्टनरशिप केली चांगली, मस्त बरं वाटलं. दोघं मस्त बोलत बोलत गेलो आणि बोलत बोलत आलो. तर आता तो चाललाय कामावरती, मी आता घरी जाणार, वांबे घेणार आणि मी बी जाणार चिंबोऱ्यावर. तर चला मंडळी, मित्राला इथे सोडतो. चला, तर माझा मित्र काय तुम्हाला सांगणार आहे, तर जरा तुम्ही ऐकून घ्या.
मंडळी, तुमच्या कोण नातेवाईका वगैरे आले गावावरून तर तुम्ही मच्छी खायची असेल तर घास केला तुम्ही कुलाब्याला जावा आणि सकाळचा मार्केट असतो 3 ते 4, तिथं मच्छी मच्छी एवढं स्वस्तात भेटते की विचारू नका. आणि हे माझे कोळी बांधव यांच्यासोबत गेलो, मच्छी एवढी फ्रेश भेटली आणि एवढी स्वस्तात भेटली ना काय विचारू नका. हीच मच्छी तुम्ही ह्या मार्केटला घ्यायला आले असते विक्रोळीला ती कमीत कमी तुम्हाला 1000, 1200, 1500ला भेटली असती. तीच मच्छी मला तिथं 500, 600ला भेटली. तर तुम्ही नेक्स्ट टाईम यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, यांच्यासोबत जावा.
आणि त्यात तुम्हाला बघा 1.5 किलोचा कुपा आम्ही आणलाय 300 रुपये, खाली 300 रुपये. आणि 2 किलोची सुरमई कितीला?
फक्त 1000 रुपये.
फक्त 1000 रुपये. याने की 1000 आणि आमचा झाला बाजार.
बाजार.
तर चला मंडळी,
भेटू.
आजचा ब्लॉग इथेच संपूया. उद्या पुन्हा भेटू नवीन ब्लॉग सोबत. ओके.